सोडा ना. आज तुम्हाला घेऊनच जाते. काय भारी पाणी चाललंय म्हणूनच तुम्ही अशा पहिलवानच आहेत गाड्या.
हा
मग आताला काय बोलू नका बरं का, पाडी ना तुम्हाला खाली मी. हा थकले, माझ्या कंबर दुखायला लागला. चांगलं बरं झालं ऊन पडलंय, वाळले तर टेन्शन.
रेशमे,
हा
असं नाही, असं नाही, हे असं करावं लागतं, हे असं बोटाने असं असं हे असं असं.
मग मी कसं केलं होतं? हा माहितीये.
वाकडे बोट करते काय?
नाही माहितीये, मग असं नाही केलं, म्हणजे मी बरोबर आहे म्हणलं होतं.
मग असं करते काय? ऐक ते जाऊ दे.
काय
हे वाळते मूग. अगं हजार हजार रुपये द्यायला लागलेत कांदे लावायला.
कस काय? हा एवढा रोज कुठं असतो का कांदे लावायला आत्या?
अगं ते पाण्यात लावावं लागते, बाया येत नाहीत, भेटानात बाया. चल तू.
काय म्हणताय?
हा.
आणि 1000 रुपये?
1000 रुपये तुला 1000 आणि मला 1000, 2000 येते.
नको, मला नाही यायचं.
अगं तुला साडी बिडी आणशील ना?
नको, तुम्ही असंच म्हणताय आणि तुम्ही काय करता मला चांगलं माहितीये. मला कामाला घेऊन जाताना माझ्या 1000 रुपये तुम्हीच घेऊन टाकता.
साडी म्हणल्यावर मला वाटलं थन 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 नाचशील, पण लयच गार पडली तू. कपाट भरलं काय?
असं नाही, कपाट नाही भरला आत्या, मन कुठे भरत असतंय त्या साडीनी. पण फक्त तुमच्यावरच भरोसा नाही,
काय?
तुमच्यावर भरोसा नाही. तुम्ही मला कामाला घेऊन जाताना माझ्या 1000 रुपये तुम्ही घेता.
अगं नाही ग, देते तुला तुझ्या पद्धतीने. तू 1000 रुपये नाच, मी माझ्या पद्धतीने माझे नाशीन. काय करायचे मला ते.
आत्या मी काय म्हणते माहितीये का, 1000 रुपये रोज म्हणल्यावर 4-5 दिवस कामाला जायला पाहिजे.
तुला तर माहित आहे मी खर्चित नाही पैसे, काय किडूक मिडूक करीत असते कानातले. आणि तुझं कसं आहे, जा की साडी आण, जा की साडी आण. चल, लय शेल निघलंय जणू मोठ नगरला, आणि त्याचे भेटते न तुला 1000 रुपये.
हा होय खरं?
चल बघ भाकर.
बरं, भाकरी घेऊन जायचं का?
मग रानात खाऊ ना तिथं.
बरं चालतंय. म्हणजे अख्खा दिवस किती वाजेपर्यंत?
5-6 वाजूस तर असा जातोय दिवस बायात हलव हसून खेळून मिळून.
1000 रुपये म्हणल्यावरती आता लय भारी आहे बरं का.
हा, उठ उठ.
डबा आणते लगेच बांधून, तुम्ही निघा. आत्या कशी चालवते मग बैलगाडी मी,
मस्त चालितात.
घाबरू नका फक्त. चल अंजिऱ्या, अय पैंजण्या, चल चल.
रेशमे हळूच, रेशमे हळूच.
हा हळू चालवते, नका काळजी करू. आज तुम्हाला घेऊनच जाते कांदे लावायला. बस आला आत्या, सारखं बाजूला बसू द्या. अ चला.
जिरली का? जिरली का?
जिरली नाही, चालवली. माझी लई इच्छा होती बैलगाडी चालवायची.
हा हा, म्हणजे उठायचं सुटायचं, कचरा घेते, दाव घेते.
मग तुम्ही का नाही चालवली मग?
पण रेशमे चिखलात चिखलात चिखलात, खाली बघ, खाली बघ.
हा
बाया कवाच्या आल्यात बघितलं का? ते तीन दुपार तिसरा परा असतं घरचं, थोबाड घेऊन नसतं.
मग काय चुकी आहे? मी काय रोज कामाला येते का?
अगं कांदे लावायचे माहित होत ना, उठली तीन दुपार तिसरा पारा.
आता गबसा बर का, 1000 रुपये रोज आहे म्हणून मी आले, आता मला ओरडू नका. इथंच ठेवू काय?
नाही डोक्यावर घेऊन लाव तिथं. बाय बघा त्या जाकी लवकर पाटकिनी.
ओरडू नका ना लोकांसमोर. आता ते शिकवा आधी कांदे लावायचं, मला काय माहिती आहे, मी काय कोर्स करून आलोय तेव्हा.
कोरस करायला लागतं वय.
पण शिकाव तर लागत ना.
आता बाया कशा करतात ते बघ ना, नाही तर लावलेला उपटीशीन.
हा. नाही चला आता हे साडी न ते कसं झोका आता. होय ते मला देवा घालायला जाऊ तिकडे ऊन लागत आहे. बरं झालं घेऊन आले.
अगं सिरवाळ पडलंय कायच ऊन, कायला घाले ते चिखलानी भरण.
त्यांनी सगळ्यांनी घातलंय तिकडे, दिसा नाही का? सगळ्या हसायला लागल्यात, बसा तसंच. मग चवच घालणार आहे तुम्ही. हो उलट आपण दोघींनी चांगलं राहायला पाहिजे आत्या, नाही तर लोक हसायलाच असते.
आणि थोबाड नको चालू तिथं बायान देखत, वाचा वाचा नको करू.
नाही करीत.
हा सांगितलं नाही म्हणशील, नाही तर शिव्या खाशील माझ्या.
1000 रुपयासाठी आले नाही तर काय आले असते मी.
हा रेशमी इथं बसते मी.
मग तुम्ही नाही आल्या का कामाला?
अगं मी ते जुड्या आणू आणू देते ते नाही ते रोप
कोणत्या? हा मला शिकवा आधी, मला काय नका सांगू ते बाकीचं जुड्या पिढ्या, मला माझ्यासोबत चला आधी, मला नका सांगू. मी तुमच्याशिवाय कुठं जाते का? चला
हे लुगडं खवर.
हे बांधू काय तसं डोक्याला?
हा बांध ना, त्या बायाने बांधलंय तसं. करा करायचा चक्रा मारतय नकरा.
काय धरा हातात, मला नंतरून द्या.
काय नाही चल.
आत्या चिखलात कसं पाय घालू आता?
असा घालायचा पाय पटकिनी.
काऊन ढकली ना
होय लवकर, तोंडाच करायचं, चिक्कल पायाला लागू देना. अगं बाया
आता? चालता येत आहे का? म्हणून म्हणते जरा कमी खात जा, पार पोचल्या, हातभर खाली गेल्या. आज माझं काय होतंय काय माहित संध्याकाळपर्यंत.
काय नाही होत, फाशी ती.
सकाळीच एकतर लाल लिपस्टिक लावून बसले होते. शिकवा ना
आता पाटी पेन्सिल घ्यायची वय शिकवायला.
पडताना हळूच.
हा घे बघ हे
ते कार्प फेका इकडं दाखवा
आणि इकडं ते अर्ध.
मला.
हा
हा एवढं का मला?
आणि हे बघ हे आहे ना, हे असं असं हक असं करायचं, असं करायचं, हे असं करून असं करून असं करायचं. हा हा लाव.
कसं आत्या असं बरोबर आहे का बघा?
हा
कोणती लाईन
घे तशीच अशी, हे दंडानी धर असं हे बरोबर. हे मी बघ कसं खुशीले असं, हे असं बोटाने असं हे करायचं. काय बडबड करीती बाया,
मला हे लावता ये नाही. हा थकले, माझ्या कंबर दुखायला लागला आत्या. जेवायला कधी सुट्टी होणार आहे?
बघितलं का?
काय मला भूक लागली,
आले नाही एक लावलं नाही तूच खायचं,
मला भूक लागली लई. मला इथं रानात लय आवडत आहे, म्हणून मी आज काय केलं,
तोंडालाच बांधायचं बघुलन टोपलं.
बरोबर केलंय का इकडून बघा जरा.
हे बघ माझं कसं आहे ते.
तुमच्यापेक्षा लावलं वाटतंय चांगलं. तिथं जागेवरती हलू राहिलाय कावाच्या.
मग झोपू.
तुमच्यापेक्षा फास्ट मी लावू राहिले. तुमचे पण पैसे मला द्या आता.
हा घे पटापटा आता बाया जेवाय सुटते.
त्यांची लाईन पार सगळ्यांची तिकडे गेली ना, आपण तर इथंच येतो दोघी. होय हो.
मग आता ते त्यांना म्हणा या आडवा आम्हाला.
हे काय सोपं वाटतंय तुम्हाला काम?
हा.
होय आत्या, हाताच फुसकट पडले मा. हो पाडी ना तुम्हाला खाली मी.
थोबड तोंडाचे आवर ना, हे बघ ना कसं लावलंय.
मला का ढकलीत आहे? मावर पडलं तर मी सरळ जाईल. अयो आत्या बघितलं परकर कुठे गेला, भिजलं सगळं.
अगं ते भिजायचं जाऊ दे, घे पटापटा लावून. बाय आता सुटत्यान. मग आपल्याला तेवढं केल्याशिवाय सोडायचे नाही तर जेवायला.
आत्या माग हो ना इकडं.
अहो, बाया कुठे गेल्यात? तुम्ही काय करता तिथे माग अजून?
काय झालं?
बाया कुठे गेल्या का?
कुठे गेला हो आत्या? तुम्हीच बोला बाई, मी काय बोलू. आत्यानी मला उशीर केलाय, मी लय लवकर आवरलं होतं सकाळी.
बाया किती सांगितलं त्यांना? तुम्ही असं काय जमणार आहे का आम्हाला?
हात उचली ती ती पटापटा जरा इथं कडक आहे जरा इथं.
उचला ना मग तुम्ही, शिका जरा शिक पटपटा, असं तर परवडत काय?
अरे कडक आहे, हे बघ ना इथं माती आहे का?
कुठं कडक आहे? खाली वाचा ना. कायच माती मातीच आहे ना खाली.
हो मा आत्याला काय बोलू नका बरं का काका.
कसं काय बोलायचं नाही, लावण्यात हो बाहेर.
आत्या
अरे देवा बघितलं का?
मग आता
लाव.
लय डेंजर दिसतोय माणूस.
हो.
हे तर सासूपेक्षा डेंजर दिसत आहे. तुमचं फक्त घरातच तोंड चालत, बाहेर नाही चालत लोकांसमोर.
आवर धर बाई, हे धर हातात.
कशाला?
अगं हे हातात धर, हातात धर.
हा धर. काय आ कुठे चालल्या आत्या?
लाव बाई. अगं बाई ओ,
तुम्ही कुठे चालले मा पाच सोडून?
अगं बाई ओ, येते मी मदतीला.
अहो नका ना आत्या, या ना इकडं.
अगं येते मी, लाव लाव पटकिनी.
अहो बघा ना, माझ्या सासू सोबत आले होते आणि खुशाल मला एकटीलाच कामाला लावले.
मग बरं मी घेऊ लागत लागत
अर्धी पात घेतली, आता एकटी कवर लावू.
लावला.
ए तुमच्यासारखी सासू पाहिजे होती मला. मै सासू लई गंड्याची आहे.
हा, तुमची सासू लय बेकार आहे.
तेच ना, तुम्ही एकाच माहेरच्या आहेत म्हणून तुम्हाला माहित आहे कशा खोडीच्या आहेत. होय, जेवायला सुट्टी कधी व्हायची?
2 वाजता होईल ना, तुम्ही उशीर आला मग तुम्हाला 3 नाही.
आता तुम्ही असं म्हणताय का मला मरणाची भूक लागली?
भूक लागली मग आता काय करता? आपल्या वाका लागत आपल्या सुट्टी देणार नाहीत ना मालक लोक.
होय, कमी कष्टाचं काम आहे का हे?
हा मग लय कष्ट आहे याला.
लय अवघड आहे बाई.
रडू नको.
होईन का आपल्याच्याने एवढं?
वागा होईल, तुला काय करायचं?
होय, तुम्ही रोज कामाला येता का?
हा,
चांगलं बाई, चांगले पैसे छाप.
रोज काय मला येते बाई, काय करते आता?
तुमचं कंबर नाही दुखत का?
कंबर नाही दुखत, हातपाय नाही दुखत, काय नाही.
कस काय?
नाही जुन्या पुरा.
काय जादूची छडी आहे का तुमच्याकडे?
अगं पूर्वीचं खाल्लंय ना, खारी खोबरं काजू बदाम.
काय म्हणताय खरं?
खरंच.
तुम्ही काजू बदाम खायचे का?
हा हा,
म्हणूनच तुम्ही अशा पहिलवानच आहेत गाडी.
माझी तब्येत बघ, तुझी तब्येत बघ कशी आहे का नाही?
ते तर आई, तुम्ही मला एक झापड दिली तरी खाली पडन मी.
मग पडते का?
काय बघा.
हो ऐका ना, तुम्ही हे धडाधड थुकू राहिला, काय मिसरी खाल्ली काय?
हा. अगं बाई, मला लय शौक आहे मिसरीचा.
काय होतं मिसरी? असं ऐकलंय की ना मिसरी घासल्यावर काम होतं फास्ट.
हा हा, फास्ट काम होतं.
ऐका ना, मग सासू तिकडे इथं काय जवळपास दिसान, द्या ना थोडी.
हं. नको नको, तू नको घासू.
अहो द्या ना गपचूप.
नको नको बाई, तुझी सासू माझ्या भांडण.
अहो मी असं पाच लावीन ना मग तिकडं.
नको नको, तुझी सासू माझ्या भांडण लय.
अहो तुम्ही तरी काम करताय या वयात, माही सासू इथला तांब्या का इथं ठेवीन?
हा.
नाही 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 तसं नाही.
नाही, अजिबात नाही. कमून ठेवायचा तुला आहेत ना.
आणि तुम्हाला नाही का सुना?
मला बी आहे, पण मला करावं लागत आहे.
मग तुम्ही कमून काम करीत आहे? उलटा काम केल्यावर माणूस जरा ताजा तावाना राहतय, रोगराई होत नाही, बरोबर का नाही?
अगं रानात आले ना. हा, बरोबर आहे बाई, तो वालं.
मग मी तर अख्खा दिवस सगळं घराचं झटत असते.
हा ना.
आणि सासू जेव्हापासून सुना आणल्यात तेव्हापासून नुसता फातकारा मांडूनच खाती बाय बाय.
हा. हा ना? काय करते बाय?
आत्या ओ!
त्याला रोग आला तुला. अंगावर माझ्या पड, 4-5 मणके मोडून टाकाव.
अहो नाही, तिकडे सगळ्या जुड्या संपल्या होत्या, जुड्या घ्यायला आले.
एवढं कुत्रा महाग लागले आणि पळावं.
म्हणजे माझ्या तुटल्या का मनके ते विचारे सोडून तुमच्याच बघू राहिल्यात.
आता हे बघ ना, मांडी दुखली ना माझी.
मांडी दुखली,
एवढी काय पळत तू, वली झाली काय सगळी?
बोलली झाली माझी, पार अर्धी भिजले तिकडे, मी गेले पार खड्ड्यात.
10-12 बाया आहे तर बघ ना कशा करीत्यात काम. रोप पुरा नाही त्यांच्या पाठीमाग, आणि तू जराशी केलं की आली माझ्याकडे इकडं पळत.
अहो बघा मला काय सवय आहे का कामाची? हा पुण्याची आहे मी, पुण्याची. कसं काय कुचकट वाढले
ए, पुण्याला शेती आहे, पुण्याला शेतकरी आहे इथं. पुन्हा काय ते लंडनच्या बाहेर आहे का पुणे?
लंडनच्या बाहेर नाही, पण मला सवय नाही कामाची.
करावं लागतं. बघ ही पोरगी कशी उपटी ती रोप, करावं लागतंय.
त्या फक्त रोप उपटू राहिला तिथं लावायला किती अवघड आहे.
आणि काय म्हणत त्या बायांना, माझ्या सासूला बोलवा वाकून लावाय वाकून. हिथं काय तुझ्या काय पोटात दुखत आहे काय?
मी कधी म्हणलं
मी हिथं रोप उपटी ती बरं नाही बाई सोप. असं कशाला म्हणी ती?
मग हे सोपं. हा मग तुम्ही सोपं काम धरले आणि मला ते काम लावलंय का? लय छान आहे आता, मला कळत ना.
हो बडा तोंडाचे.
आता मला पण घ्या ना इथं जेवायच्या नंतर मी इथं कामाला येईन.
अगं हे वाव लाग ना तिथं बायांना, थोडं लावायचं आणि परत यायचं इकडं.
हा तुम्ही तसंच करणार आहे आता. गपचूप हळूच काय करते, थोडं लावते मी इकडे येऊन.
आता बोंबा मारी ते इकडं माझ्या इकडं, त्याच्यावर माझ्या मानकटोर वाचायला.
नाही आत्या, मग मी काय करते, आपण जेवण केलं ना, मी इथं इथंच येते, मी तिथं लावत नाही, मला लय कंबर दुखतोय.
बोबाटा नक करू.
नाही पण तुम्ही बरं झालं मला ही गेम सांगितली, आपण दोघी असं करू आहे की नाही?
उठ जा, ते रोप देऊन ये. बसली इथं ते बाबा बघतो, ते मोहा मानगटोरच उभा आहे तो बाबा.
दोनच बांधल्या तोय, द्या ना अजून जुड्या. द्याल तर संध्याकाळी. बर येते मी परत घ्यायला.
नीट धर सुटतेन. कोणचंच काम होत नाही. वाटा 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 करायचं लय सोपं काम आहे, कष्ट कसं आहे ते कळतं का बाप्पू?
हा.
आता बाबा एवढे कांदे लावलेत, आता कांद्याचा जर सीझन मारला तर चांदीच आहे बाबा.
हा. अहो, चांदी पुढं काय होईन त्याचं सांगता नाही येत. आता सध्या चालू खर्च किती आहे?
14,000 रुपये एकर लागवड आहे, बया रोप उपटणी.
14,000 एकर
हो, 14,000 रुपये एकर आहे लागवड.
हे कांदे लावायला.
हो, आणि ती भाडं वेगळं. आणि आता तिथून पुढं खत औषध आता काय होईल पुढं सांगता येत नाही. आता तुम्ही सांगा इतका खर्च.
मग अवघडच आहे.
हो,
आणि त्याच्यात भेटलं शिकार नाही तर भिकार सारखं.
शिकार नाही तर भिकार, पुढं काय होईल सांगता येत नाही.
पण शेतकरी असा हारत नाही गड्या, हार मानित नाही हाय ना, हे पक्क आहे.
नाही, हार मानित नाही शेतकरी अजिबात. अहो, एका एकराचा 45,000 रुपये खर्च आहे, खत औषध.
खर्च पण भाव भेटतोच, तसं नाही की असं की नाहीच भेटत म्हणून.
अहो 3 वर्ष झाले बरोबरी होती. मागच्या वेळेस 2,000 रुपयांनी 4,000 रुपये मार्केट होत, 2च दिवसात 700-800 रुपये झालं.
हा का?
हो.
आत्या बाई, एक काडीचं काम केलं नाही. हा अन खुशाल तिकडे जाऊन गप्पा मारत बसल्यात. इथं पार माझ भुगा झालाय सगळा. आज जेवायला तरी चला, जेवायची सुट्टी झाली. काय भारी पाणी चाललंय मस्त.
दे लवकर, भूक लागली. हे कसं आणली बाहेर बघ तू.
तुम्हीच लय काम करू करून थकल्या एकट्याच. लोणचं तर कमीच आणलंय आत्या, कमीच आणलंय सगळं. तुम्हीच हानीता वाटतंय आज.
अगं हे काढ ना, हे डब्यातले असं ठेव. अगं ताटल्या आहेत ह्या,
काय आणली कोणी भाजी? तुम्ही काय आणली भाजी?
ह्याच्यात द्यायचं, त्याच्यात कशाला टाकलं?
काय कोणी स्पेशल गुलाबजामू काय आणलंय का? हा,
हा हिला द्या गुलाबजाम. बघितलं का, चटणी मिरची काय आणत्यात भाजी, गुलाबजाम खाती का?
हेच हेच बघायला फक्त मी हटकून मानलं होतं. मला माहिती आहे रानात चटणी भाकर भारी लागते, हे की नाही हो?
गुलाबजाम.
हटकून लोकांसमोर तर तुम्हाला लई चेव येतो बरं का. ती ज्वारीची भाकरी मला द्या आणि चपाती खा. 4 चपात्या आणल्या तुमच्या वाट्याच्या, ती द्या इकडं.
ज्वारीची भाकर मला लागती ना, चपात्या गिळ
पाहिजे कोणा लोणचं तुम्हाला? धरा.
एकच दे,
असं काय करू? काय कोणती भाजी आहे ती? कोणत्या वालाच्या? चांगली बनवली तुम्ही वालाची. माझ्या हाताला आता तुम्हाला येतात ना वाला शेंगा?
काहीच येत नाही मला. अगं भेंडी टाक ना याच्यात.
बस करा ना आता, सगळ्यांच्या भाज्या हे किती झाल्या ना जमा करू करून.
दर. अगं सुमन दे ना मला बेसन पोळी थोडी. अगं दे की थोडी, मला लय आवडती.
आता नाही म्हणून राहिली, नाही म्हणून राहिली का म्हणून मागत आहे?
थोडीच आणली अगं, 7 जणांनी तीळ खाल्ला होता एक, आणि थोडी आणली. देऊल शिक खाल्लंय तरी.
तुम्हाला त्यांच्या ताब्यात द्यायला पाहिजे गजराबाईच्या. तुमचा खेळच आहे.
होय गजराबाई,
बाई, मी लय डेंजर आहे.
बघा.
डेंजर आहे तोय.
लय डेंजर.
बर, कुठून आहे तर डेंजर?
कुस्ती खेळायची का आपण दोघी?
हा
कुस्ती खेळायची का म्हणतात? घ्या आता बोला, खेळायच होत कुस्ती.
खेळू कुस्ती या.
रेशमे, हे धुवून आणतो, तिथं पाणी चाललं पाटाला.
हा हा, मी नसते धुत, जा तिकडं, तुम्ही धुवून आणा, मला इथं झोपू दे.
अगं खरकट भांडे, ते हिराबाईचा डबा ते द्यायचा आहे.
नको. हा मग काय,
ते हात धुवावा जावा, ते भांडे धुवावा.
नको, मी लय कंटाळले आता, मला झोपू दे जराशी. ते द्या इकडं फडक द्या,
तुला गाढव लोळ येते का ग? वट.
जा तिकडं. आई ग आत्या, कंबर न कंबर एक झालं बाई 1000 रुपयासाठी.
कामाचा आणि कमराचा काय संबंध आहे?
आपण 1000 रुपयासाठी एवढं काम असतंय कुठं?
हजार थोडे झाले का?
चला पटकेशीन, कधी घरी जाईन आणि कधी झोपन असं झालंय. ते मालक कुठे, त्यांना आवाज द्या ना, पैसे घ्यायचे तर.
कुठं गेलं ते शिवा?
हाय
आलो आलो.
द्या बरं, 5:30 वाजले, पगार द्या ना.
तेवढंच आहे.
काय पगार एवढंच?
तीन. हां.
हजार हजार रुपयाला ठरवलं होतं.
कामच नाही ना, 500 रुपये तेवढे.
आणि काय रोजच, काय रोज काय आहे बायांना?
तेवढंच आहे.
काय 250-250 रुपये?
250 रुपयेच रोज आहे.
अहो 1000 रुपये रोज असं काय म्हणताय तुम्ही?
1000 रुपये कुठे मला दाखवून द्या.
आत्या सांगा ना 1000 रुपये त्यांना. आपण 1000 रुपये आहे म्हणून तर आलोय ना.
नाही.
मग मग तोंड का म्हणून लपीत आहे काय आहे? आत्या 250 रुपये रोज कस काय?
हा, अगं ते काय झालं,
काय झालं म्हणजे तुम्ही मला फसवलं का? धरा 250 रुपये, 500 रुपये तुम्हाला, म्हणजे 250 रुपयासाठी आले होते का मी? मरण मातीचं काम केलं इथं मी सात दिवस सगळं, मरण एवढे रोप लावले, एवढे कांदे लावून घेतलेत माझ्याकडून. मला नका सांगू, मी इथंच वाचणार आहे, मी घरीच येत नसते.
ऐक ना.
जा
अगं रेशमे ऐक तू, ऐक माझ.
जा तिकडं. मला येड्यात काढलं ना तुम्ही. मला म्हणलं 1000 रुपये, 1000 रुपयासाठी आले होते मी. हा
अगं हजार काय आपला बाप बसलाय का द्यायला 1000 रुपये?
मग सकाळी का म्हणून नाही सांगितलं? मी कशाला आले असते?
मग यायची नाही म्हणून हे 500 काय थोडे झाले का?
मला नका सांगू, तुम्ही जा घरी. नको मला, मला नको 500 रुपये, मला 1000 रुपये पाहिजे.
उठ घरी चल, मी देते 500 तुला.
मला 1000 रुपये द्या, नाही तर तुम्ही घरी जा. मला नका सांगू.
अगं मी घरी गेल्यावर देते तुला 500.
तुमच्यावर भरोसा नाही. येड्यात काढलं मला. एवढं कामाचं कुठं 250 रुपये असतोय रोज.
थोबड तोडते का, रडते का पैशासाठी?
मला नका सांगू, मला पैसे पाहिजे. जा इथून, मी इथंच बसत असते वावरातच, येणारच नाही घरी. पैसे द्या मगच मी येणार, नाही तर मला नाही यायची.
अगं मी देते घरी गेल्यावर, धर ये.
तुम्ही असं केलं का म्हणून मला आधी ते सांगा.
अगं ते काय झालं तुला सांगते.
हा
सकाळी हिराबाईकडे गेलते. हिराबाई का ग बसली?
बसले बाई, बाया मिळाना काय करती कांद्याला.
बाया भेट ना तोय. अगं मी आणते ना बाया.
आण ना मग.
पण याच्या शर्तवर.
हं, काय करायचं?
कांदे झाल्यावर मला 2 गोण्या कांदे दिले पाहिजेत.
दोन गोण्या कांदे देईन.
हा.
पण कामाची बाया पाहिजे.
हा, मेन माझी सून.
तो सुनाला काय येईन डोंबलं, काय करता येईन तिला? कांदे हे पण तिला करता आलं पाहिजे ना.
अगं माझी सून नागनी सारखी अशी चपळ आहे.
अगं पण ती काम केलं तर देईन ना बाया, दोन सोडून चार गोण्या देईन, पण ती काम तर केलं पाहिजे ना. कामाची नाही बाई ती.
पाताला जर लावली ना महाग बघतच नाही.
ती तुझ्यासारखी कामाची असली तर बरोबर.
अगं लय भारी.
मग लाव.
म्हणजे म्हणजे तुम्ही हे सगळं कांद्याच्या गोणीसाठी केलं काय आत्या?
रेशमे उठ.
तुम्हाला पटत आहे?
उठ.
पाऊसही यायला लागला, बघितलं का मला दुःख बघून?
हा उठ उठ, लय दुःख पावसाला कळालं किती खऱ्या पाण्याने रडतीन, किती काय करते ती.
द्या इकडे ते 500 रुपये.
राहू दे ना त्या इकडं.
द्या, सोडा ना, सोडा बर का, सोडा ना,
सर
सोडा. चला.
पैसे घे ती इकडं.